नमस्कार. यशवंत सूत्र संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या दहाव्या भागामध्ये आपलं स्वागत. कार्यालयातले यशवंतराव हा एक वेगळाच अनुभव असतो. मुंबई अभाविपचं माटुंगा रोड येथील कार्यालय जेमतेम एका खोलीच्या आकारात, तळमजल्यावरच आणि रस्त्यालगत आहे. रोज संध्याकाळी सहा ते आठ या वेळात या कार्यालयात विद्यार्थी विद्यार्थिनींची भरपूर वर्दळ असते. संघटनेचं जिवंतपण तिथल्या वातावरणाच्या कणाकणातून प्रत्ययाला येईल. एका कोपऱ्यात हिशोबाची मांडामांड करीत बसलेला कोणी, एखाद्या बाजूला आपल्या भागातल्या आगामी कार्यक्रमाविषयी दोघे तिघे चर्चा करतायत, तर मधल्या भागात हास्याचे फवारे उडवीत एकमेकाला टाळ्या देत चार पाच जण उभे आहेत. असं संमिश्र दृश्य नेहमीच. एकूण वातावरणात सहजपणे जाणवणारा तारुण्याचा टवटवीतपणा नव्याने येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीलाही सहजपणे आपल्यात सामावून घेणारी प्रसन्नता हा तिथला स्थायीभाव बनला होता. यशवंतराव अधूनमधूनच पण आवर्जून त्या वेळात कार्यालयात येत. मात्र आपलं वय आणि ज्येष्ठता याचं दडपण तरुण कार्यकर्त्यांवर येऊन त्यांच्या हास परिहासाच्या उत्साहाची अडचण निर्माण होऊ नये याचेही ते भान बाळगत. सामान्यतः कार्यालयाबाहेरच्या फुटपाथवर एका बाजूला उभे राहून किंवा रस्त्यावर उभं उभ्या केलेल्या स्कूटरवर बसूनच निरीक्षण करीत राहत. अर्थात कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या कारणासाठी त्यांना भेटण्याची असोशी असेच, त्यामुळे गरजेप्रमाणे त्यांच्याशी गप्पा मारण्यात, त्यांचं मनोगत ऐकून घेण्यात ते मग्न असत. अशातच एकदा एक कार्यकर्ता आला आणि आल्याबरोबर त्याने, अरे माझा रिझल्ट लागला, मी उत्तीर्ण झालो आज पहिल्या वर्गात, अशी माहिती मोठ्या आनंदाने सर्वांना दिली. सगळ्यांनी स्वाभाविकच हात उंचावत टाळ्या देत आणि जल्लोष करीत त्याचं अभिनंदन केलं आणि आता पार्टी पाहिजे असा घोषा त्याच्या मागे लावला. बाहेर उभे असलेले यशवंतराव अर्थातच हे सर्व पाहत होते. त्यांनी ताबडतोब जवळच उभ्या असलेल्या एका बोलवलं आणि त्याच्या कानात काही सांगून त्याला पिटाळलं. थोड्याच वेळाने तो परतला तेव्हा आम्हा सर्वांच्या लक्षात आलं की त्याला पेढे आणण्यासाठी सरांनी पाठवलं होतं. तिकडे आमचा पार्टी पार्टीचा गजर चालूच होता. पेढ्याचा पुडा हातात घेऊन यशवंतराव आले. त्यांनी सर्वांना शांत केलं आणि आपल्या हाताने त्या उत्तीर्ण कार्यकर्त्याला पेढा देऊन त्याची पाठ थोपटली. त्याच्याच हातात पेढ्याचा पुडा देऊन वाट आता ते सर्वांना असं त्यांनी सांगितलं.
पेढे वाटप सुरू असतानाच सगळ्यांना उद्देशून यशवंतराव जे बोलले ते एका साध्याशा वाटणाऱ्या सूचनेतूनच एक मनोज्ञ संघटन मंत्र जागवणारे होते. ते म्हणाले, असं बघा, त्यानं यश मिळवलंय आणि आपली गुणवत्ता त्यांनी त्याच्या कर्तृत्वाने सिद्ध केली, त्यासाठी आपण त्याला पार्टी दिली पाहिजे, त्याच्याकडून काय पार्टी मागता? पुढे त्यांनी म्हटलं, एखाद्याच्या दुःखात सहभागी होणं, सहानुभूतीचे चार शब्द ऐकवणं, अगदी कधी कधी अश्रू ढाळणंही तुलनेने सोपं असतं. पण त्याच्या यशात, आनंदात, सुखात मनपूर्वक सहभागी होणं काहीसं कठीण. प्रसंगी त्याच्या यशाबद्दलची असूया आडवी येते आणि तोंड देखलं केलेलं कोरडं कौतुक बेगडी ठरतं. आपण परिषदेच्या संघटनेची उभारणी निर्व्याज आणि निर्वैर मैत्रीच्या पायावर उभ्या करण्याचा प्रयत्न करतो, केला पाहिजे. त्या दृष्टीने मित्राचं कौतुक साधेपणाने पण निव्वळ स्नेहाच्या आत्मीय भावनेने करण्याचा कटाक्ष आपण बाळगला पाहिजे. अगदी साध्या व्यक्तिगत व्यवहारातून सुद्धा मित्रभावनेची उत्तुंग उंची सहजतेने साध्य करता येते, त्याचा वस्तुपाठच असा प्रत्येक प्रसंगामधून यशवंतराव कार्यकर्त्यांसमोर साकार करीत होते. अशीच आगळी उंची एका अधिवेशनाला जाऊ इच्छिणाऱ्या कार्यकर्त्याच्या संदर्भात त्यांनी कशी गाठली याचं उदाहरण कार्यकर्त्यांच्या चर्चेत अनेकदा येत असतं. राष्ट्रीय अधिवेशनासाठी अन्य प्रांतातल्या काहीशा दूरच्या गावी जाण्याची योजना कार्यकर्ते करीत होते. एक थोडासा नवा परंतु उत्साही कार्यकर्ता त्या तयारीपासून, चर्चेपासून काहीसा अलिप्त राहत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्याला त्याबद्दल त्यांनी हळूच विचारलं. जाण्या येण्याचा प्रवास, अधिवेशनाचं शुल्क यांचा खर्च करणं त्याच्या दृष्टीने कठीण असल्याने इच्छा असूनही न येण्याचा विचार त्यांनी केले असल्याचे सरांच्या लक्षात आले. त्यांनी शांतपणाने त्याच्या हातात पैसे देऊन म्हटले, शुल्क भरून टाका. आणि लगेच त्याला म्हणाले, शिक्षण होऊन नोकरी करू लागला की पैसे परत करा, वडील भावाने दिले आहेत असं समजा, संकोच करू नका. भारावलेल्या मनाने निस्तब्ध होऊन त्याने ते पैसे घेतले. अधिवेशनाला आलाही. दोन तीन वर्षांनी पदवी शिक्षण पूर्ण होऊन त्याला चांगली नोकरी मिळाली. पहिला पगार हातात पडल्याबरोबर तो यशवंतरावांकडे गेला आणि ती रक्कम त्यांनी त्यांच्यासमोर ठेवली. काहीही प्रतिक्रिया व्यक्त न करता सरांनी ती टेबलावरच थोडीशी बाजूला सरकवली आणि त्या कार्यकर्त्याची अन्य विचारपूस केली. नवी नोकरी, घरची मंडळी, तब्येत, एकूण हालहवाल याबद्दलचं बोलणं झालं. चहा पाणी झालं आणि तो निघाला परत. तेव्हा मात्र यशवंतराव त्याला म्हणाले, अरे ते पैसे घेऊन जा ना.
प्रश्नार्थक मुद्रेने तो सरांकडे पाहू लागला. तेव्हा प्रसन्नपणाने हसून ते म्हणाले, हे बघ, ते पैसे आता तुझेही नाहीत आणि माझेही नाहीत. ते आहेत अशा एका कार्यकर्त्याचे ज्याला परिषदेसाठी प्रवास करायचा आहे, पण पैशाअभावी ते कठीण जात आहे, हो की नाही? तूर्त ते तुझ्याकडे ठेव आणि असा कार्यकर्ता भेटेल तेव्हा त्याचे त्याला देऊन टाक. आता पुन्हा त्या कार्यकर्त्यावर निशब्द होण्याची पाळी आली. काय करावे त्याला सुचेना. यशवंतरावांनी डोळ्यांनीच त्याला पुन्हा खुणावलं, घेऊन टाकते पैसे. मूकपणाने त्याने ते उचलले आणि निघाला. मात्र एक आयुष्यभर पुरेल असा संस्काराचा ठसा सोबत घेऊन निघाला. सहज जाता जाता असं दृष्टीदानाचं दिव्य कर्म किती जणांच्या बाबतीत यशवंत स्पर्शाने केलं असेल याची गणना करणारी मोजपट्टी माझ्यापाशी तरी उपलब्ध नाही. नमस्कार.